मी माझ्या घरातलं पाहिल्यामुळे किचन माझं चांगलंच आज झालं पचन. मी आज माझ्या बायकोसोबत बनवला होता नाश्ता. मी माझ्या बायकोसोबत बनवला होता नाश्ता, कारण मी कधीच खात नाही पास्ता. जेव्हा मी बघितला किचनचा रस्ता, जेव्हा मी बघितला किचनचा रस्ता, तेव्हा मला मिळाला उत्तम नाश्ता आणि तोही फारच सस्ता. मग मी ठरवलं रोज किचनमध्ये जायचं. मग मी ठरवलं रोज किचनमध्ये जायचं, जे हवं ते बनवून घ्यायचं. मग मी ठरवलं रोज किचनमध्ये जायचं, जे हवं ते बनवून खायचं, बायकोला घेऊन किचनमध्ये यायचं आणि लॉकडाऊनमध्ये खानसामा व्हायचं.